नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा ना, आज भाजी किती छान झालेली आहे, खूप छान बरं का. आज गणपतीच्या नैवेद्यासाठी बनवलेली आहे आणि विशेष खास पदार्थ टाकून. आणि असं तुम्ही वर्षभरही अशी भाजी अशा पद्धतीने अशी भाजी बनवू शकता, खूप आवडेल घरातल्यांना. आणि मिक्स भाजी म्हटल्यावर सर्व प्रकारचे व्हिटॅमिन प्रोटीन भरपूर मिळतात. तर हे बघा, अशा पद्धतीने भाजी आणली आहे बाजारातून विकत, पण यातले जे मोठे मोठे आहे ना खापा, ते मी थोड्या बारीक करून घेणार आहे आणि थोडे फ्रीजमध्ये असलेल्या भाज्या मी त्यात आणखीन चिरून टाकणार आहे, कारण माझ्या मुलाला ही भाजी फार आवडते. जितके दिवस घरामध्ये गणपती असतील तितके दिवस रोज ही भाजी बनवायला लावतो. चला, भाजी स्वच्छ धुवून घेतली, निवडून घेतली आणि इथे आठवणीने लसणाची पेस्ट करून टाका. यात तुम्ही हिरव्या मिरच्याची पेस्ट करून टाकू शकता. तर एक लक्षात ठेवा, 1 चमचा घरातील मसाला, 1 चमचा लाल तिखट, हळद, आठवणीने किचन किंग मसाला टाका, तेव्हा भाजीला फार छान टेस्ट येईल बरं का. आठवणीने हिंग टाका, मीठ टाका आणि धना पावडर टाका. सर्व काही व्यवस्थित परतून घ्या आणि नंतर त्यामध्ये ती भाजी 1 ते 1.5 मिनिट कमी गॅसवर छान अशी परतून घ्या. अगदी व्यवस्थित कलर राहतो, टेस्टमध्येही फरक पडतो. बस, यामध्ये आपल्याला वेगळं असं काही टाकायचं नाही, फक्त शिजत आल्यावर दुसरा एक पदार्थ टाकायचा, तो मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता मी व्यवस्थित तेलामध्ये ती भाजी परतून घेते. हिंग टाकते मी, थोडं लेट टाकला कारण तो भाजीत जळतो अगोदर टाकला तर. आणि हे बघा, भाजी शिजत आली आहे, थोडी कमी गॅसवर 5 मिनिट वाफून घेतली आणि नंतर मी जवळजवळ अर्धी खोबऱ्याची वाटी किसून टाकली बरं का. येथे तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल, खूप चवदार भाजी लागते, अप्रतिम. तर तुम्हाला मी हेच सांगते की असं नाही का तुम्ही नैवेद्यालाच बनवा, तुम्ही वर्षभर कधीही बनवून खाऊ शकता. अतिउत्तम चवेची ही भाजी झाली, नक्की बनवून बघा. पाहुण्यांसाठी बनवली तर छानच आहे. तेव्हा रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात, ते बघता का, अगदी 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ असतो, बघत जा. तेव्हा यूट्यूब चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तेव्हा चांगले चांगले काम असतं राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.